नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. याच्यामध्ये अकोला असेल, अमरा अमरावती असेल, त्याचबरोबर वाशिम असेल, हिंगोली असेल, परभणी असेल, परतूर असेल, जिंतूर असेल, या सर्व विदर्भ असेल, मराठवाडा असेल, सर्व ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभाव आज सर्वात जास्त मिळालेला आहे तो आहे अकोला. अकोला या ठिकाणी सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. त्याचबरोबर अमरावती या ठिकाणी सुद्धा चांगला बाजारभाव मिळत आहे. बघूया आजच्या मितीचे तुरीचे बाजारभाव. पहिली बाजारपेठ जी आहे ती आहे अमरावती. पाच हजार शंभर क्विंटल आवक आली आहे. सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती या शहरामध्ये आहे. अमरावतीमध्ये आज सर्वात जास्त आवक आलेली आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. अमरावतीचा विचार जर केला तर उच्च प्रतीची क्वालिटी इथे तुरीला मिळत असते. त्यानंतर पुढील बाजारभाव जो आहे तो आहे लातूर. पाच हजार पाचशे साठ क्विंटल आवक आलेली आहे. सहा हजार आठशे ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर या शहरामध्ये विचार मिळालेला आहे. लातूरमध्ये सरासरी बाजारभाव अडुसष्ट ते चौऱ्याहत्तर रुपये मिळाला आहे. त्यानंतर पुढील बाजारभाव जो आहे दुधनी मार्केट. दुधनी मार्केटमध्ये सातशे क्विंटल तूर आवक आलेली आहे. सहा हजार चारशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव दुधनी या मार्केटमध्ये आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजारभाव आहे नागपूर शहर. नागपूर शहरामध्ये तीन हजार तीनशे पाच क्विंटल आवक आलेली आहे. सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तुरीला चांगला बाजारभाव मिळणार आहे. तूर आठ हजार पार जाणार आहे. त्यानंतर पुढील बाजारभाव आहे अकोला. सोळाशे नव्वद क्विंटल आवक आली आहे. सहा हजार चारशे ते सात हजार नऊशे रुपये महाराष्ट्रात उच्चांकी दर आजच्या मितीला अकोला या शहरामध्ये मिळालेला आहे. त्यानंतर औरत शहाजानी. औरत शहाजानीमध्ये दोनशे ऐंशी क्विंटल आवक आली आहे. सहा हजार दोनशे ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल भारत भाव औरत शहाजानीमध्ये मिळालेला आहे. औरत शहाजानीमध्ये सरासरी बासष्ट ते त्र्याहत्तर रुपये बाजारभाव मिळाला आहे. त्यानंतर पुढील बाजारपेठ जे आहे हिंगोली. पाचशे क्विंटल आवक आलेली आहे. सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळालेला आहे. येत्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार आहे. पैठण सहा हजार सातशे, सिल्लोड सहा हजार आठशे, कारंजा सात हजार दोनशे, देवणी सात दोनशे नव्वद, हिंगोली सात दोनशे, मुरुम सात दोनशे, पिंपळगाव पालखेड सहा हजार चारशे, सोलापूर बीड सात शंभर, शेवगाव सहा नऊशे, रावेर सहा पाच हजार सातशे, त्यानंतर परतूर सहा हजार आठशे, देऊळगाव राजा सहा हजार नऊशे, अंगापूर सहा हजार आठशे नव्वद, औरत शहाजानी सात हजार दोनशे, तुळजापूर सात हजार पन्नास, भंडारा सात हजार सहाशे, भद्रावती सहा पाचशे, सिंधी सात हजार, दुधनी सात शंभर, काटोल सात हजार, बीड सात हजार शंभर. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार आहे. महाराष्ट्रात तुरीच्या आजच्या मितीला बाजारभाव जर बघितले पासष्ट ते पंच्याहत्तर रुपये सरासरी बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये हा ऐंशी पार जाण्याची शक्यता आहे. आपल्या परिसरात तुरीला काय बाजारभाव आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि त्याचबरोबर तूर असेल, सोयाबीन असेल, मका असेल, कापूस असेल यांचे लेटेस्ट अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी किसान मित्र आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती शेतकरी मित्रांनो आपल्यापर्यंत भेटेल. आणि आपण कोणत्या तालुक्यातून, कोणत्या शहरातून व्हिडिओ बघत आहात हे आम्हाला कमेंट करून कळवा. आपल्यापैकी ज्याची कमेंट सुंदर असेल त्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून माहिती सर्वात आधी पाठवली जाईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.